पहा, ढोकळा कसा असावा तर तो अगदी नरम जाळीदार, अगदी बाहेर जसा भेटतो मार्केटमध्ये अगदी तसा ढोकळा आपल्याला घरी बनवता येत नाही, कारण काही आपल्या चुकीच्या पद्धती असतात, बनवताना काही चुका होत असतात आणि त्याच्यामुळे आपला ढोकळा बनवताना फसतो. तर इथे ही रेसिपी तुम्ही पाहिली तर श दोनशे टक्के तुमचा ढोकळा अजिबात फसणार नाही, कारण आपण या रेसिपीमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. अगदी नवशिके असतील, बॅचलर असतील, कोणीही अगदी सहज बनवू शकतं आणि आपल्या ब खूप सारा आवडीचा हा पदार्थ असतो. बऱ्याच वेळा बाहेरचा आपण आवडीनं खातो पण घरी तसा बनत नाही. तर पहा, इथे अगदी मऊ लुसलुशीत नरम ढोकळा आपण घरी खूप कमी वेळामध्ये आणि घरच्या साहित्यांमध्ये बनवतोय. काही साहित्य आपल्याकडे नसेल तर त्याच्यावरती सुद्धा मी याच्यामध्ये उपाय सांगितलेले आहेत. तर त्यासाठी बघा रेसिपी संपूर्ण पहा, कोणीही बनवू शकतं. पहिल्या वेळी जरी तुम्ही बनवत असाल तरीही हा ढोकळा परफेक्टच बनणार आहे. चला तर मग कुठेही वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आपल्याला सुरुवातीला इथे एक मोठं भांडं घ्यायचं आहे. एकाच भांड्यामध्ये आपण सर्व मिश्रण तयार करणार आहोत. तर त्यासाठी वाटीचं प्रमाण सेट केलेलं आहे आणि चमच्याचं. तर सुरुवातीला बघा, आपल्याला वाटीच्या प्रमाणाने दोन वाटी पाणी घालायचं आहे. पहा, आता याच्यामध्ये पोहे खाण्याचा चमचा, त्याच्याने आपल्याला अर्धा चमचा इथे आपण सायट्रिक ॲसिड वापरलेला आहे. लिंबू सत्व ज्याला बोललं जातं ते नसेल तर आपण इथे लिंबूचा रससुद्धा याच्यामध्ये घालू शकतो. पहा, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालत असताना सायट्रिक ॲसिडसुद्धा पहा थोडंसं खारट असतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. पोह्याच्या चमच्याने चार चमचे आपल्याला साखर घालायची आहे आणि सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मी तुम्हाला दाखवली तेवढीच आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचे चमच्यानी. आता हळद घालत असताना चिमूटभरापेक्षा जास्त घालायची नाही, नाहीतर मग आपला ढोकळा बनवत असताना तो अगदी बघा लाल पडतो, लाल डाग उठतात. तर त्यासाठी इथे आपण हळद अगदी बेतानीच वापरायची आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला बेसन पीठ चाळूनच घ्यायचं आहे. पहा, चाळून घेतलेलं आहे मी बेसन पीठ आणि इथे दोन वाटी आपण इथे बेसन पीठ याच्यामध्ये घालतोय. अगदी आपल्याला इथे बघा पाण्याचं प्रमाणसुद्धा मी योग्य सांगितलेलं आहे. जेव्हा आपण ढोकळा खातो तर त्यावेळी पहा खात असताना घशामध्ये अडकू नये किंवा कोरडा पडू नये, जाणवू नये यासाठी पहा पाण्याचं प्रमाणसुद्धा योग्यच असावं. त्यामुळे सर्व प्रमाण मी अगदी योग्य सांगितलेलं आहे. याच पद्धतीने तुम्हाला प्रमाण घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही छान आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करून घेतल्यानंतर चार ते पाच मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. व्हिडिओत मी दाखवल्याप्रमाणे छान आपलं पीठ हलकं होतं. पीठ हलकं झालं की पहा छान अगदी फेस येतो आपल्या बॅटरला. इथे दाखवलं मी तुम्हाला, छान फेस आला की मग बघा आपल्याला त्याच्यामध्ये चार चमचे जे आपण भाजीसाठीचं घरगुती तेल वापरतो ते तेल आपल्याला इथे याच्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून खात असताना घशामध्ये आपला हा ढोकळा दाटणार नाही. तर इथे पाहू शकता आपल्याला ते बॅटर साईडला ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. आणि आता एक मी इथे टोपली घेतली आहे पाहू शकता, आणि इथे आपण स्टीमरमध्ये सुद्धा वाफवणार नाही तर टोपलीमध्येच ढोकळा वाफवतोय. तर त्यासाठी स्टँड ठेवून सुरुवातीला त्याच्यामध्ये पहा पाणी घातलेलं आहे. पाणी स्टँडच्या वरती अजिबात येऊ द्यायचं नाही आणि स्टँड ठेवून त्याच्यावरती केक टीन ठेवला आहे आणि केक टीन ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून छान ग्रीस करून घेतलेलं आहे. ही गोष्ट सुरुवातीला करायची आहे, आपण जेव्हा बॅटरमध्ये सोडा घालतो त्याच्या सुरुवातीला करायची आहे. पहा बॅटरमध्ये आता सोडा घातलेला आहे आणि पाणी छान उकळून घेतलेलं होतं आणि पाणी उकळून घेतल्याच्या नंतर सोडा घाला, इथे अर्धा चमचा सोडा घालून एक चमचाभर पाणी त्याच्यावरती टाकून छान आपल्याला दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचं होतं. पहा इथे छान फेटून घेतलंय आणि पीठ पाहू शकता बॅटर जे आहे छान हलकं झालेलं आहे पूर्ण, अगदी बघू शकता इथे आपल्या मिक्सिंग बाउलमध्ये पूर्ण वरती आलेलं आहे. जितकं आपण अगदी फेसाळलेलं छान असं बॅटर तयार होईल तितका आपला ढोकळा पहा हलका होणार आहे, जाळीदार होणार आहे. तर आता तुम्हाला एक गोष्ट सांगते, हे करत असताना पहा थोडंसं मी स्टँड हलवलं आणि त्याच्यामुळे पहा मला असं वाटलं की व्हिडिओ बंद झालेला नाही, चालूच आहे आणि म्हणून मी लगेच हे आपलं सोडा घातल्याच्या नंतर पहा मी लगेच याच्यामध्ये बॅटर ओतलं केक टीनमध्ये आणि हाय फ्लेमवरती पंधरा मिनटं सुरुवातीचे आपल्याला झाकण न काढता पहा छान वाफवून घ्यायचं आहे हाय फ्लेमवरतीच. आणि नंतर मी चेक केलं तर पाहू शकता इथे थोडंसं सुरीने चेक केलं मधोमध सुरी टाकून तर इथे थोडंसं आतून ओलसर होता.
म्हणून मी अजून एक दहा मिनटं वाफवलेला आहे. मिनिमम वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला हाय फ्लेमवरती ढोकळा वाफवायचा आहे. आता अजून एक टीप सांगते, ढोकळा वाफवत असताना जास्त वेळसुद्धा वाफवायचा नाही. वीस ते पंचवीस मिनटाच्या वरती वाफवला की तो मग कडक होतो आणि आपला घशामध्ये दाटू शकतो. तर त्यासाठी पहा कडक होतो आणि म्हणून आपल्याला परफेक्ट टाईमानुसार आपल्याला हा ढोकळासुद्धा वाफवून घ्यायचा आहे. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं की बॅटर ओतत असतानाची जी क्लिप होती तर ती पहा इथे माझ्याकडून स्किप झालेली आहे. तर काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर पहा आता ढोकळा छान थंड करायला आपण साईडला काढून ठेवला. त्यासाठी आता तडका एक करून घेऊया. तडका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलं, मोहरी छान टाकली, तडतडली एक चमचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या पहा दोन ते तीन मिरच्या उभ्या लांब कट करून टाकलेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये कढीपत्त्याची सहा ते सात पानं टाकली, एक चमचा तीळ घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर पहा आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना अगदी जाळ वरती येऊ शकतो पटकन, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. वाटीभर पाणी घातलेलं आहे आणि नंतर पहा त्याच्यामध्ये चार चमचे साखर घातलेली आहे. छान पाण्याला उकळी आली, साखर विरघळली की आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे जो तडका आहे हा तर तो थंड करून घ्यायचा आहे. तडका थंड होतोय तोपर्यंत पहा आपला इकडे ढोकळासुद्धा थंड झाला होता. अगदी कडासुद्धा मी दाखवला तुम्हाला, पाहू शकता साईडनं कडासुद्धा सुटलेल्या आहेत. अगदी सुंदर इथे ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर इथे ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व जशाच्या तशा फॉलो केल्या की अगदी बॅचलर असू दे, कोणीही असू दे, पहिल्या वेळी जरी बनवत असाल तरीही तुमचा ढोकळा कधी फसणार नाही. तर सुर सुरुवातीपासूनच्या सर्व टिप्स लक्षात ठेवून तुम्ही ढोकळा केलात की कधीही तुमचा ढोकळा बिघडणार नाही. तर पहा छान कट करून घेतलेला आहे ढोकळा, तुम्हाला दाखवला एक पीससुद्धा काढून सुरुवातीला. तर आता हा तडका पहा याच्यावरती आपण थोडासा थंड झाल्यानंतरच घालायचा आहे, जास्त गरम असेल तेव्हा अजिबात घालायचा नाही. तर पहा इथे वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली की अजून छान दिसायला दिसतो. जर तुम्हाला नारळाचा किस आवडत असेल ओल्या नारळाचा तर तो सुद्धा तुम्ही याच्यावरती घालू शकता. तर अशा पद्धतीने ढोकळा बनवला की अजिबात ढोकळा बिघडत नाही.
तर आता अजून पाहू शकता आपण तडका घातल्याच्या नंतरचा एक पीस काढून दाखवते. तडकासुद्धा जितका आपण पाणी घेतलं होतं ते योग्य आहे, अजिबात कुठे कोरडा पडलेला नाही. छान अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार, अगदी जवळूनसुद्धा दाखवते, स्पंजसारखा ढोकळा इथे आपला तयार झालेला आहे. तर जितका आपण खाली दाबू तितकाच तो वरती परत येतोय, पाहू शकतात. तर रेसिपी तुम्हाला इथपर्यंत थोडी जरी आवडली असेल तरी व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती अजूनही कोणी नवीन असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपली ही रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. छानशी कमेंट करूनसुद्धा सांगा तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली. आणि पाहू शकता जवळूनसुद्धा दाखवते, नक्कीच तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीनं बनवून पहा. तुमचा जरी ढोकळा बिघडत असेल तर कधीच बिघडणार नाही. आणि हो, याच्या अगोदर मी एक ढोकळ्याची रेसिपी अपलोड केली होती आणि त्याच्यासोबत चटणीसुद्धा शेअर केली होती, तर ती मी तुम्हाला व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्हाला चटणी पाहायची असेल तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात. बऱ्याच वेळा आपल्याला मार्केटमध्ये जसा भेटतो तसा ढोकळा खायचा असतो, तर तसा ढोकळा आपला घरी बनत नाही. त्यासाठी या टिप्स फॉलो करून तुम्ही ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा कधीच बिघडणार नाही. आशा करते तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर छानशी कमेंट करून सांगायला मात्र अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.